नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत पोळी. तर पोळी कशी बनवायची, बऱ्याच जणांचं असं होतं की त्यांना गोल अशी पोळी बनवता येत नाही किंवा त्यांची पोळी होत नाही, तर तशी पोळी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात त्या परातीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे आपल्या हिशोबानुसार, आणि नंतर आपल्याला लागेल तेवढं पीठ चाळून घ्यायचं आहे. त्या परातीमध्ये पाणी हे थोडं कमीच घ्यायचं आहे, जास्त घेतल्यावरती मग पीठ व्यवस्थितपणे मळल्या जात नाही, त्यासाठी थोडं कमीच पाणी घ्या. जे पाणी जरी कमी पडलं ना तरी आपण वरून पाणी घेऊ शकतो. ओके, तर आपण एकदम असं चांगलं मऊ लुसलुशीत आधी पीठ मळून घ्यायचे. जेवढं आपण चांगलं पीठ मळून घेतो तेवढे चांगल्या पोळ्या तयार होत असतात. मऊ आणि एकदम असा स्मूथली पीठ मळून घ्यायचे बरं का. असं थोडंसं जास्त पाणी लावून आधीच नरम करून नाही घ्यायचे, हाताला थोडं थोडं पाणी लावून पीठ मळत राहायचे. आणि सर्वात आधी मी तुम्हाला सॉरी म्हणते, कारण मी आता लगेच म्हणजे मी आधी डेली व्हिडिओज अपलोड करत होती, बट आता मला पॉसिबल होत नाही आहे रोज रोज रेसिपीज अपलोड करणं, तर त्यासाठी मनापासून सॉरी. ते कसं आहे ना, आता माझं कॉलेज चालू आहे, मी कॉलेज स्टुडंट आहे, तर आता काहीतरी एक वेगळं फोनचा तो कुठेतरी चांगला वापर करावा म्हणून मी हा यूट्यूब चॅनल ओपन केला होता. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीने मला खूप सपोर्ट केलेत आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती ना पोळीचे सर्वात जास्त व्हिडिओज व्हायरल केलेले आहेत. त्यासाठी मला पोळी बनवायला खूपच आवडायला लागले, म्हणून मी जास्तीत जास्त पोळीचेच व्हिडिओ अपलोड करत असते. आणि कॉलेज चालू असतानासुद्धा मी इकडे व्हिडिओ बनवून शूट करून अपलोड करत असते. हे सगळं तुमच्या प्रेमामुळे शक्य होतं, माहिती आहे का. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. आणि तुम्ही ना हातावरच्या पोळीला खूप जास्त सपोर्ट केला, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि ती पोळी मी नाही बनवली होती, ती पोळी माझी आई बनवत असते. जर तुम्हाला अजून हातावरच्या पोळीचे व्हिडिओज पाहायचे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी अजून व्हिडिओज घेऊन येईल. मम्मीला रिक्वेस्ट करून परत एकदा हातावरची पोळी बनवायला लावेल. आणि माझ्या असं म्हणजे मी भाज्यांचे पण व्हिडिओज अपलोड करत असते, एकदम सिम्पल सिम्पल अशा रेसिपीज सांगत असते. तर जर का तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट करून तुम्हाला दुसरी कोणती जर का भाजी पाहिजे असेल एकदम सिम्पल रेसिपीमध्ये तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी लवकरात लवकर त्या भाज्यांचेसुद्धा व्हिडिओज अपलोड करेल.
बघू शकता अशा प्रकारे एकदम स्मूथली असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर साईडला थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं तेल घ्यायचं आहे पोळीला लावण्यासाठी. बघू शकता आता आपण पोळी तयार करूया. सर्वात आधी असा छोटासा हुंडा घ्यायचा आहे, त्याची छोटीशी अशी पोळी तयार करायची. नंतर त्याच्यावरती आपण असं तेल लावायचं आहे. पोळीचा अर्धा भाग मुडपवायचा आहे, दुसरा भाग असा समोस्याच्या आकारामध्ये पोळी तयार करायची आहे त्रिकोण शेपमध्ये आणि त्याला हलक्या हलक्या हाताने गोल शेप देत राहायचे. बघू शकता अशा प्रकारे. जर का तुम्ही पोळी हे हुंडा भरण्याचा ही जर का ट्रिक वापरली ना, एकदम मऊ लुसलुशीत अशी पोळी तयार होते. बरेच जण काय करतात, पोळी फुगावी म्हणून त्याच्यामध्ये कोरडं पीठ टाकतात तेलासोबत, तर त्याच्याने पोळी ही वाताड होत असते. त्यासाठी जास्तीत जास्त हीच पद्धत फॉलो करा. पोळी तयार झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचे आणि नंतर पोळी ही तव्यावरती टाकायची. आता व्यवस्थितपणे पोळीला शेकून घ्यायचं आहे. आता आपण दुसरी पोळी तयार करू. त्या पोळीलासुद्धा सेम असंच करायचं आहे. आधी छोटीशी पोळी तयार करायची, त्याच्यावरती तेल लावायचं आहे, अर्धा भाग खाली मुडपायचा आहे, मग दुसरा भाग असा समोस्याच्या आकारानुसार त्रिकोण शेप द्यायचा आहे आणि नंतर गोल गोल शेप देत पोळीला लाटून घ्यायचे आहे. एकदम हलक्या हलक्या हाताने, पोळी खाली चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. खाली पोळी जर का चिटकायला लागली ना तर खालून कोरडं पीठसुद्धा टाकायचे.
काही होत नाही. तर अशाच प्रकारे आपण सर्व पोळ्या बनवणार आहोत. आता सर्व पोळ्या मी शूट तर नाही करू शकत ना, त्यासाठी फक्त 2 पोळ्यांचंच दाखवेल मी कसं बनवायचे. बाकी सर्व पोळ्या ह्या मी बनवून घेईल. इथे आपल्या सर्व पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी त्या पोळींना एका दुरडीमध्ये टाकलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, माझ्या आधीचे व्हिडिओज पाहिले नसाल तर प्लीज एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि माझे ते जुने व्हिडिओज पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.